नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, जर तुम्हाला आयुष्यात कधी मनातून हरल्यासारखं वाटत असेल तर त्या कारणाला आठवा ज्या कारणामुळे तुम्ही अजून पण मैदानामध्ये लढत उभे आहात. मित्रांनो, ही घटना प्राची नावाच्या मुलीची आहे. कॉलेजमधून उत्तीर्ण झाल्यानंतर नोकरी करणार नाही, स्वतःचा व्यवसाय करेल असा तिने विचार केला होता. त्यामुळे तिने स्टार्टअप चालू केला. पाच ते सहा महिने सर्व काही ठीक चाललं होतं, पण तोटा झाला आणि तो स्टार्टअप बंद झाला. मित्रांनीही खूप साथ दिली, सर्व काही मदत केली, पण पाच ते सहा महिन्यांनी स्टार्टअप बंद झाल्यावर प्राची हळूहळू डिप्रेशनकडे जाऊ लागली, कारण तिने जे स्वप्न पाहिलं होतं ते साध्य होऊ शकलं नाही. तिच्या घरच्यांनी अनेक वेळा समजावून सांगितलं, पण काही जमलं नाही. मित्रांनी समजून सांगितलं, पण काही उपयोग झाला नाही. तिला कॉलेजमधून शिकवणारी एक प्रोफेसर मॅडम होती. त्या मॅडमांनी प्राचीला घरी बोलवलं. प्राची तिथे पोचल्यावर तेव्हा मॅडमांनी तिला सांगितलं, बाळा काय झालं, कारण काय आहे? मला तुझ्या घरातील लोकांनी सांगितलं, मित्रांनी सांगितलं की तू खूप अस्वस्थ आहे. तेव्हा प्राची म्हटली, मॅडम काय सांगू, मी स्टार्टअप चालू केला होता, पाच सहा महिने केलं, खूप मेहनत केली, तन मन संपत्तीने काम केलं, पण फायदा झाला नाही. सर्व प्रयत्न केले पण परिणाम शून्य. मग मॅडम म्हटली, बाळा यात घाबरण्याचं काय आहे? अनेक लोक आयुष्यात अपयशी ठरतात, हे पहिल्यांदाच घडलेले नाही. मग प्राची म्हटली, आयुष्यात काय चाललंय समजत नाही, इतके प्रयत्न करून जर फळ मिळत नसेल तर जीवनाला अर्थ तरी काय? मग प्रोफेसर मॅडम म्हटली, बाळा एकदा माझ्यासोबत चल. त्यांनी प्राचीला त्यांच्या बागेकडे नेलं. बागेच्या सुरुवातीला टोमॅटोचं रोप दाखवलं जे वाढलं होतं. प्राचीला सांगितलं, बाळा हे बघ. तेव्हा प्राची म्हटली, मॅडम मी काय बघू, हे हे टोमॅटोचं रोप स्वतः माझ्यासारखं मेलं आहे. मग मॅडमनी प्राचीला सांगितलं, बाळा असं अयोग्य बोलू नये, या मूर्खपणाच्या निराशाजनक गोष्टी करू नये. मी तुला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मी स्वतः या टोमॅटोच्या रोपाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी दिल्या, बियाणे पेरले, खतं दिली, कीटकनाशकं फवारली, सर्व काही दिलं जे आवश्यक होतं, सर्व काही केलं, परंतु तरीही रोप मेलं. ह्या रोपाला टोमॅटो लागणे हे माझ्या नियंत्रणात नाही, पण माझ्या नियंत्रणात मेहनत आहे जी मी पूर्ण केली. तेव्हा प्राची म्हटली, मॅडम तुम्ही स्वतः हेच बोलत आहात, मग मला समजवत का आहात? तुम्ही स्वतः म्हणत आहात की आपण मेहनत करू शकतो, पण निकालावर आपला जोर चालत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की निकालावर आपला जोर चालत नाही, आपला विश्वास नसतो, ते वरच्याच्या हातामध्ये असतं. मग आपण प्रयत्न तरी का करावा? आपण स्वतःला का त्रास द्यावा? मी कॉलेजनंतर नोकरी सुरू केली नाही, कारण मला स्वतःचा स्टार्टअप चालू करायचा होता, पण मी सर्वस्व गमावून बसलो. मग मॅडमांना वाटलं की प्राची खरंच खूप डिप्रेशनमध्ये गेली आहे, म्हणून ती फक्त उलटं बोलत आहे. त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं की बाळा, मेहनत आपल्या हातामध्ये आहे, निकाल आपल्या हातात नाही, अंतिम निकाल आपल्या हातात नाही, जरा समजून घे. पण प्राची समजायला तयार नव्हती. मग मॅडम म्हटली, बेटा चल आपण कॉफी घेऊया. प्राचीला आत घेऊन गेल्या लिव्हिंग रूममध्ये. मॅडम कॉफी घेऊन आल्या. त्यानंतर त्यांनी कॉफी पिली आणि कॉफी पिऊन झाल्यावर प्राची म्हटली, मॅडम मी जाते, तुम्ही मला समजून सांगितलं त्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्ही वेळ दिला, पण जे होईल ते होईल, जे व्हायचं आहे ते होईल, तुम्ही काळजी करू नका.
मग मॅडम म्हटली, बेटा निघण्यापूर्वी एक मिनिट माझ्यासोबत चल. त्यांनी प्राचीला त्यांच्या घराच्या मागच्या स्टोअर रूममध्ये घेऊन गेले. त्यांनी स्टोअर रूमचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच आत लाल लाल टोमॅटोचा ढीग होता. प्राचीला धक्काच बसला. ती म्हटली, मॅडम काय टोमॅटोचं रोप मेलं होतं? तर प्राचीची मॅडम म्हटली, बेटा मी तुला बागेचं फक्त आणि फक्त पहिलं रोप दाखवलं. ते पहिलं रोप दाखवून मी तुला इथे परत आणलं. तुला पूर्ण बाग दाखवली नाही. टोमॅटोचं फक्त एकच रोप मेलं होतं, बाकीचे होते ते सर्व टोमॅटोचे रोप जगले आणि त्यामुळे तुला इतके सारे टोमॅटो इथे दिसत आहे. मी फक्त तुला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की पहिल्यांदा अपयशी झाल्यावर जर तेच अपयश मनात ठेवलं तर यश कधी भेटत नाही. तुम्हाला तुमचे काम करण्याची पद्धत बदलावी लागेल, पॉझिटिव्ह पद्धतीने विचार करावा लागेल. एक मार्ग वर्क होत नसेल तर दुसरा मार्ग पकडावा लागेल. एकदा अपयश आलं म्हणजे याचा अर्थ असा नाही की नेहमी अपयश येईल. मित्रांनो, ही छोटी प्रेरक कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात खूप मोठी माणसं झाली ज्या मोठ्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत आहे, मग तो स्पोर्ट्समॅन असो, गायक असो, उद्योगपती असो, राजकारणी असो, या सर्वांच्या बाबतीत असे घडले आहेत. अनेक वेळा त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही काही कारणाने निराशेमध्ये जात आहात, काही कारणामुळे तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत आहे, तर प्रयत्न करत राहा. तुम्ही सतत प्रयत्न करत राहिल्यावर त्या प्रयत्नाचे तुम्हाला फळ नक्कीच भेटेल. अखंड लढत राहा आणि हेच आयुष्य आहे. धन्यवाद. Shri Swami Samarth.